आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस शहरात विशेष स्वच्छता व सुशोभीकरण मोहीम उत्साहात, विविध सामाजिक संस्था, शाळा व नगरपरिषद यांचा उपक्रम. जिल्हाधिकारी सांगली अशोक काकडे यांच्या संकल्पनेतून पलूस नगर परिषदेच्या मुख्याधिकारी निर्मला राशीनकर यमगर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी पलूस शहरात विशेष स्वच्छता व सुशोभीकरण मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत शहरातील विविध सामाजिक संस्था, शैक्षणिक संस्था, व्यापारी, डॉक्टर व पत्रकार संघटनांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. मोहिमेअंतर्गत हुतात्मा स्मारक पलूस, स्मशानभूमी परिसर तसेच गावतळे पलूस या ठिकाणी स्वच्छता व सौंदर्यीकरणाचे काम करण्यात आले. पलूस शहर व्यापारी संघटना, doctor association, medical association, Palus शिक्षण संस्था प्रसारक मंडळ, समर्थ इंग्लिश स्कूल, पंडित विष्णू दिगंबर पलुसकर विद्यालय, जवाहर नवोदय विद्यालय, पत्रकार संघटना तसेच इतर सर्व सेवाभावी संघटनांचा यामध्ये सहभाग होता. शाळेतील विद्यार्थ्यांनी हुतात्मा स्मारक परिसरात काटेकोरपणे स्वच्छता करत परिसरातील झाडांना रंग दिला. या उपक्रमामुळे स्मारकाचे सौंदर्य अधिक खुलले. तसेच मुख्याधिकारी निर्मला राशीनकर यमगर व मान्यवरांच्या हस्ते गावतळ्याच्या बाजूस असणाऱ्या रस्त्यावर विविध प्रकारची शोभेची झाडे लावण्यात आली. गावतळ्याच्या आजूबाजूला परिसरही पूर्णपणे स्वच्छ करण्यात आला. मोहिमेत तहसीलदार पलूस, गटविकास अधिकारी पलूस यांच्यासह व्यापारी संघटनाचे अध्यक्ष सोमनाथ होमकर, संदीप सिसाळ, भरत पाटील, संदीप सावंत, डॉक्टर असोसिएशनचे doctor Prashant Deshmukh, doctor Ajit Rade, doctor Bhoi, doctor Shrikant Parmane, doctor Ashutosh Patil, medical असोसिएशनचे किरण पोद्दार, अमित जाधव, संदीप पाटील, निखिल गायकवाड, अरुण चौधरी, पत्रकार वैभव माळी, शिक्षक वर्गातील चोपडे, मलमे, सावंत तसेच नगर परिषदेचे सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. मुख्याधिकारी निर्मला राशीनकर यमगर यांनी उपक्रमात सहभागी सर्व संस्था, संघटना, शाळा व विद्यार्थ्यांचे कौतुक करत आभार मानले. त्यांनी सांगितलं की शहराच्या स्वच्छतेसाठी प्रत्येक नागरिकाने हातभार लावल्यास आपले शहर अधिक सुंदर व स्वच्छ राहील.